आज गडहिंग्लजमध्ये श्रीपतराव शिंदे शैक्षणिक संकुल आणि बंटीदा प्रेमी युवा मंच यांच्याकडून सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींच्या प्रबोधनासाठी वसंत हंकारे सरांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. आता वसंत हंकारे सर आपल्याकडे आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, आपलं सत्यवार्ता न्यूजमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण संपूर्ण महाराष्ट्रभर, देशभर विद्यार्थ्यांचं प्रबोधन करत आहात. कसा विद्यार्थ्यांचा प्रतिसाद मिळतोय?
अतिशय सुंदर बदल त्यांच्यामध्ये होत आहे. लेकरांना खऱ्या अर्थानं आईबाप माहीतच आहे, पण आईबापाच्या वेदना कुठं तर आज आम्ही त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. डॉक्टर इंजिनियर नंतर बनवा, माणूस बनू द्या आधी. आणि खऱ्या अर्थानं शाळेमधून माणूसच तयार झाला पाहिजे. अशा पद्धतीनं जे खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये माझ्या लेकी फसत आहेत आणि खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसून त्यांच्यावर जे अत्याचार होत आहेत, त्यांच्या शरीराचे तुकडे होत आहेत, यापासून आता म्हणजे त्यांना खऱ्या अर्थानं ते सगळं काही समजत आहे, उमगत आहे. खऱ्या अर्थानं प्रचंड मोठं परिवर्तन या राष्ट्रामध्ये बघायला आम्हाला मिळतंय. मुलं व्यसनांच्या पासून मुक्त होत आहेत, आत्महत्या तर करत नाहीत, आईबापाला मिठी मारतायत, आईबापाच्या अश्रूंचं मोल त्यांना कळत आहे. तर हा एक जागर आहे, ही एक चळवळ आहे आणि हे माझं एकट्याचं कार्य नाही, तर या तमाम या माझ्या देशातल्या सगळ्या युवकांना मी आवाहन करतोय, आपण प्रत्येकानं पुढे यायला पाहिजे, कारण या राष्ट्राची प्रत्येक लेक आणि लेकरू हे आपलं आहे.
सर, त्याच पद्धतीनं आज जर बघायला गेलं तर समस्त विद्यार्थी वर्गासमोर आव्हाने कोणकोणती उभी आहेत?
प्रचंड आव्हान आहे, प्रचंड आव्हानं तर आहेतच आणि आव्हान असल्याशिवाय माणूस मोठा होणार नाही. प्रत्येक बाबतीत त्यांना आव्हान आहे, पण आई बाप आणि संस्कार हे सगळ्यात अतिशय महत्त्वाचं आहे. ते डॉक्टर होतील, इंजिनियर होतील, चंद्रावरती जातील, आता करोडो रुपये कमवतात साता समुद्रापलीकडे, पण इथं आई बाप मेल्यानंतर त्यांना यायला वेळ नाही. काय करायचा हा पैसा, काय करायचा? आई बाप जिवंत असताना भुकेपोटी नाही अन्न आणि मेल्यावरही काय काय पिंडदान तुम्ही करणार? मायबाप केवळ काशी संत परंपरा आहे. आव्हानं प्रचंड आहेत, लढलंच पाहिजे. आव्हानाशिवाय आयुष्यच नाही. पण त्या आव्हाना पेलत असताना, ती आव्हानं झेलत असताना तर संस्कारांना आईबापाच्या नरड्यावर आणि राष्ट्राच्या नरड्यावर पाय देण्याचा अधिकार कोणालाही नाही. स्वातंत्र्य याचा अर्थ असा नाही की तुम्ही कसंही वागा, नाही नाही नाही. स्वातंत्र्य तुम्हाला दिलेलं आहे घडण्यासाठी, या राष्ट्राला ताकद देण्यासाठी. लक्षात आलं? आव्हानं झेलायचे आहेत, सगळ्या क्षेत्रात आव्हान आहेत, आव्हानाशिवाय आयुष्यच नाही. पण संस्कार, आईबाप, राष्ट्र महात्मे महत्वाचं.
समस्त विद्यार्थी वर्गाला, पालक वर्गाला काय आव्हान करा?
काय आव्हान करतोय? ही जे चळवळ आहे, मुलांना मी सांगतोय आईबाप समजावून घ्या, पालकांना मी सांगतोय लेकरू समजावून घ्या, हे राष्ट्र समजावून घ्या, वेदना प्रत्येकाचे समजावून घ्या, प्रेमाचा खरा अर्थ लेकरांना समजावून सांगा आणि चांगलं चांगलं परिवर्तन होतंय. सब मंगल आहे, सब आनंद.
धन्यवाद. हंकारे सरांचं व्याख्यान ऐकून कसं वाटलं?
हंकारे सरांचं व्याख्यान ऐकून एवढंच वाटलं की जगात आईबाबापेक्षा मोठंही नाही आहे. जरी ताजमहल मोठं असलं तरी आईबाबापेक्षा जगात काहीही मोठं नाही आहे. आणि जगातलं पहिलं आणि अंतिम सत्य हे आईबाबाच आहेत, कारण आईबाबा आहेत तर आपण आहोत आणि आपलं जे अस्तित्व आहे ते फक्त आईबाबांमुळे आहे. भलेही तुम्ही तुमच्या क्षेत्रात कितीही मोठे व्हा, काही व्हा, आता सरांनी सांगितलं, आमच्या आंबेडकर सरांनी पण सांगितलं, सगळं सुख आहे, मंत्रीपद आहे, पण आई आणि बाप नावाचं हत्यार जर आपल्याजवळ नसेल तर या भयान युद्धात लढायला तयारी आणि ताकद काहीच नाही आहे. त्यामुळं सगळ्यात मोठं हत्यार, अस्तित्व, शब्दसुद्धा कमी आहे, शब्दांची सुद्धा मांदियाळी कमी पडेल एवढं मोठं दैवत म्हणजे आईबाबा आहेत. त्यामुळं सगळ्यांना एकच विनंती करते, या दैवताला कधी विसरण्याची सगळ्यात मोठी चूक करू नका आणि आईबाबाच हे अंतिम सत्य आहे आणि या अंतिम सत्याला न विसरता आपण रोज त्यांना जेव्हा जेव्हा आयुष्यात हरण्यासारखी वेळ येते तेव्हा तेव्हा या दैवताला, या अस्तित्वाला डोळ्यासमोर ठेवून आपण आपलं कार्य चालू ठेवावं. धन्यवाद.
ए बाय बोल. सरांचं व्याख्यान ऐकून आपल्याला कसं वाटलं? विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन कराल?
नाही, खूप छान वाटलं. खरं तर गडहिंग्लजमध्ये 4-5 महिन्यापासून जे थोडंसं वातावरण बिघडलेलं होतं असं वाटत होतं, ते या व्याख्यानातून किंवा या मुलांना खरोखर ज्यांना गरज होती, कॉलेजच्या मुलांना खास करून थोडंसं म्हणजे 9वी 10वीच्या मुलांना जी गरज होती ती गरज बंटीदांनी ओळखली आणि व्याख्यानाचं अतिशय चांगलं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे या व्याख्यानात सहभागी असणारा एकही विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी कुठल्याही चुकीच्या प्रकारचं वागेल किंवा वर्तन करेल असं वाटत नाही आणि त्यामुळे एक पालक आणि शिक्षक म्हणून मी मनापासून बंटीदांचा आणि स्वातीताईंचा आभार मानते.
हंकारे सरांच्या व्याख्यानाचा विद्यार्थ्यांच्या जीवनात कितपत उपयोग होईल?
हंकारे सरांनी केलेलं व्याख्यान हे विद्यार्थ्यांना मी वारंवार एक शिक्षक म्हणून सांगत असतो, पण त्याचे काय परिणाम होतील हे विद्यार्थ्यांना कळत नव्हतं. आज हंकारे सरांनी विविध प्रकारच्या उदाहरणातून ते सांगितल्यामुळं त्यांच्या भावी आयुष्यात ज्या काही चुका त्यांच्याकडून होणार होत्या त्या नक्कीच होणार नाहीत असं वाटतं आणि त्यामुळं हंकारे सरांचाही मनापासून आभार.
हां,
तर या व्याख्यानातून भरपूर म्हणजे आम्हाला भरपूर समज आली आणि आजकालच्या मुलांना या व्याख्यानाची खूप गरज आहे आणि पूर्ण व्याख्यानात
व्याख्यान ऐकताना तुला काय वाटलं?
आम्हाला या व्याख्यानातून आईबाबांचं महत्त्व कळालं आणि आम्ही आजपासून आईबाबांना भरपूर मदत करणार आणि त्यांना कधीच म्हणजे कोणत्या गोष्टीची खंत वाटू देणार नाही. ह्या व्याख्यानाची गडहिंग्लजमध्ये त्यांनी हे व्याख्यान बसवलं त्याबद्दल पहिला त्यांचे आभार आणि यापुढं आई वडिलांना दुःख होणार नाही याची आम्ही काळजी घेणार सर्वांनी.
तू आता कितवीला आहेस?
सहावी.
तुझं नाव सांग.
दुर्वा अनिल देसाई.
आपल्यासोबत एक संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके प्रबोधनकार वसंतराव हंकारे बोलत होते. त्यांनी सांगितलेलं आहे की विद्यार्थी वर्गासमोर प्रचंड आव्हान आहेत, पण त्यांना सामोरे जाण्याची ताकद मात्र वसंतराव हंकारे यांच्या व्याख्यानातून मिळाले. त्यामुळे समस्त विद्यार्थी वर्ग सुखावलेला आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेट्टी, गडहिंग्लज.